अरे याच्यात येते रे बोलत. हो टाक. बरं.
अध्यक्ष साहेब, शिंदे गटासोबत युती असून सुद्धा तुम्ही स्वयंबळाचा नारा दिलाय. काय नेमकी भूमिका होती? विश्वासात घेतलं नाही का शिंदे गटानं? काय?
आणि विश्वासाचा प्रश्न नाही. रिपब्लिकन सेना शिवसेना शिंदे गटाची Maharashtra लेवलवर आज पण आहे. या ठिकाणी सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशाने ॲडव्होकेट स्वरूपाताई चौरे यांचं नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी या ठिकाणी दाखल केलेली आहे आणि निश्चितच या 2-3 दिवसामध्ये सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या वतीने विधानसभेचे प्रभारी महेंद्रभाऊ व शहराचे अध्यक्ष चंद्रकांत भाऊ भोरे यांनी प्रस्ताव पाठवलेला आहे. शिंदेसाहेब व एकनाथ शिंदेसाहेब व आनंदराज साहेब या पदासंदर्भामध्ये चर्चा करतील आणि चर्चा होऊन निश्चितच ही सीट रिपब्लिकन सेनेच्या बाजूने येईल अशी अपेक्षा आहे. नाही झाली तर आम्ही या ठिकाणी मैत्रीपूर्व लढत लढायला तयार आहोत.
आदरणीय आनंदराजजी आंबेडकर साहेबांनी दाखवलेला विश्वास तसेच शिंदे साहेबांनी दाखवलेला विश्वास, या विश्वासाला पात्र होऊन मी सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानून या जर नगराध्यक्षपदासाठी निवडून आले तर सर्वांचेच मी आभार मानून नक्कीच विकासासाठी प्रयत्नशील असेल.
ताई, नगराध्यक्षासाठी आपण फॉर्म भरला, काय विकासाची ब्लूप्रिंट असेल, काय वाटतं?
आजच्या काळामध्ये समाजाला परिवर्तनाची अपेक्षा आहे, महिला जागृत झालेल्या आहेत. जर मला नगराध्यक्षपदासाठी त्यांनी निवडून दिले, संधी दिली तर मी नक्कीच सर्वांगीण विकास करेल. महिलांसाठी आणि युवकांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करेन, सार्वजनिक पूर्णपणे विकास करण्याचा प्रयत्न करेन.